नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला बोलावत आहे एका अशा विषयावर जो तुमच्या जीवनात खरी क्रांती घडवू शकतो. यशस्वी होण्याच्या त्या पाच सोप्या पावलांबद्दल, ज्या तुम्ही दैनिक जीवनात अगदी सहजपणे लागू करू शकता आणि तुमची स्वप्ने खऱ्या अर्थाने साकार होऊ शकतील. मित्रांनो, मी खरंच हृदयपूर्वक सांगतो की यश हे काही देवाची भेट किंवा भाग्याचे चमत्कार नाही. ते तुमच्या मनातील ज्वाला आहे जी तुम्ही स्वतः पेटवता. मी स्वतःला आठवत असतो त्या दिवसांची जेव्हा मी एक साधा नोकरदार होतो. स्वप्ने पाहत असे, पण ते साकार करण्याची हिंमत नव्हती. पण जेव्हा मी या पावलांची सुरुवात केली तेव्हा माझं जीवन बदललं. आज मी तुम्हाला तीच वाटचाल दाखवतो, भावनिक, खरी आणि प्रेरणादायी. चला हळूच सुरू करूया ही ओढणी आणि मी वचन देतो शेवटपर्यंत ऐकत राहाल आणि तुमच्या मनात एक नवीन ऊर्जा जागृत होईल. पहिलं पाऊल आहे, स्वप्न स्पष्ट करा आणि ते कागदावर उतरा. मित्रांनो, कितीदा तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी स्वप्न पाहिलं असेल? ते घर, ते मोठं कारकीर्द किंवा कुटुंबासोबतचा आनंदी क्षण. पण सकाळी उठल्यावर ते विसरून जातं आणि जीवनाच्या धावपळीत ते हरवतं. मी तुम्हाला एक खरी कथा सांगतो, एका छोट्या गावातील तरुणाची, नाव राजू. तो शेतकऱ्याचा मुलगा होता आणि त्याचं स्वप्न होतं मोठा उद्योजक व्हायचं. पण ते फक्त मनात होतं. एक दिवस त्याने एक जुना डायरी घेतली आणि लिहिलं, मी दोन वर्षात माझी छोटी दुकान सुरू करेन आणि ती वाढवून शहरात ब्रँच उघडेन. ते लिहिताना त्याच्या डोळ्यात अश्रू आले, कारण ते स्वप्न इतकं खरं वाटू लागलं. आणि मित्रांनो, आज राजूचं नाव तुम्ही ऐकलं असेल. तो आता एक यशस्वी ब्रँडचा मालक आहे. हे पाऊल इतकं शक्तिशाली आहे, कारण जेव्हा तुम्ही स्वप्न लिहिता तेव्हा ते तुमच्या अवचेतन मनात रुजतं आणि प्रत्येक दिवस ते स्मरण करून तुम्ही त्यासाठी पावलं उचलता. आज रात्री करा हे. एक शांत जागा शोधा, एक छोटा कागद घ्या आणि तुमचं एक मोठं स्वप्न लिहा. ते काय आहे? ते कधी साकार होणार? कोणत्या छोट्या पावलांमधून? आणि ते कागद तुमच्या बेडसाईड टेबलवर ठेवा. दररोज सकाळी ते वाचा आणि तुम्हाला वाटेल की ते स्वप्न आता हातात आहे. कल्पना करा मित्रांनो, तुम्ही ते साकार करून कुटुंबाला आलिंगन घेत आहात आणि ते आनंदाचे अश्रू, हो, ते तुमचं आहे. दुसरं पाऊल, दैनिक छोट्या सवयींची निर्मिती करा ज्या तुम्हाला यशाकडे नेतील. मित्रांनो, यश हे एका रात्रीत येणारं चमत्कार नाही. ते रोजच्या छोट्या छोट्या कृत्यांमधून जन्म घेते, जसं की नदीच्या छोट्या थेंबांनी समुद्र भरतो. मी स्वतःची एक आठवण सांगतो. जेव्हा मी माझ्या पहिल्या जॉबमध्ये होतो, मी निराश व्हायचो कारण प्रगती दिसत नव्हती. पण एका पुस्तकातून प्रेरणा मिळाली, सवयी तुमचं भाग्य बदलतात. मी सुरू केलं, दररोज सकाळी दहा मिनिटं ध्यान आणि संध्याकाळी पंधरा मिनिटं नवीन कौशल्य शिकणं. सुरुवातीला कठीण वाटलं, पण हळूहळू ते माझ्या दिनचर्येचा भाग झालं. आज मी त्या सवयींमुळे इथपर्यंत पोहोचलो.
आता तुमची कल्पना करा, तुम्हाला फिटनेस हवं तर रोज पन्नास स्क्वॉट्स किंवा दहा मिनिटं चालणं. तुम्हाला नवीन नोकरी हवी तर दररोज एका लिंक्डइन प्रोफाईलला कनेक्ट व्हा किंवा एक नवीन स्किल व्हिडिओ पहा. एक आणखी उदाहरण, स्वामी विवेकानंद, ज्याने म्हटलं होतं, उठा, जागा व्हा आणि स्वतःला ओळखा. त्याने रोज ध्यानाची सवय केली आणि जगाला भारताची ओळख करून दिली. मित्रांनो, एकवीस दिवसांचा नियम वापरा. एकवीस दिवस सातत्याने करा आणि ते तुमचं जीवन बदलेल. कल्पना करा, तुम्ही तीन महिन्यात किती मजबूत झालात, किती आत्मविश्वासाने भरलेले. हे पाऊल तुम्हाला शक्ती देतं आणि स्वप्न जवळ येतात एक एक पाऊलने. तिसरं पाऊल, नकारात्मक विचारांना कायमचा निरोप द्या आणि सकारात्मकतेने भरून टाका. ओ मित्रांनो, हे ऐकून तुमच्या हृदयाला स्पर्श होईल, कारण आपण सर्वच जण या जाळ्यात अडकतो. कितीदा स्वतःला म्हणतो, मी अपुरा आहे, मला यश मिळणार नाही. हे विचार आम्हाला आतून खाऊन टाकतात, जसं की विषारी साप. मी एकदा त्या वेदनेच्या खोळात होतो. माझा पहिला व्यवसाय फेल झाला आणि मी स्वतःला दोष देत बसलो. पण एका ज्येष्ठ मार्गदर्शकाने सांगितलं, नकारात्मकता ही तुमची शत्रू नाही, ती तुमची गुरु आहे. तिच्यापासून शिका. मी सुरू केलं, दररोज सकाळी एक सकारात्मक प्रतिज्ञा. मी क्षमाशील आहे, मी यशस्वी आहे, मी प्रेमाने भरलेलो आहे. आणि जेव्हा नकारात्मक विचार येतात तेव्हा मी थांबतो आणि विचारतो, हा विचार खरा आहे का? तो मला कुठे नेतो? बहुतेक वेळा तो फक्त भीती आहे. एक खरी कथा, थॉमस एडिसन, ज्याने बल्ब शोधण्यासाठी एक हजार वेळा अपयश पाहिलं, पण म्हणाला, मी अपयश पाहिलं नाही, मी एक हजार मार्ग शोधले जे काम करत नाहीत. मित्रांनो, हे पाऊल तुमचं मन साफ करेल. तुम्ही अधिक संवेदनशील आणि मजबूत बनाल. कल्पना करा, तुम्ही आता कोणत्याही वादळात उभे राहता आणि तुमच्या डोळ्यात विजयी चमक. हो, ते शक्य आहे, फक्त सुरुवात करा. चौथं पाऊल, सहाय्य मागा आणि नेटवर्किंगची जाळी विणा. मित्रांनो, यश ही एक एकट्याची यात्रा नाही, ते एका मोठ्या कुटुंबासारखं आहे, जिथे प्रत्येक हात एकमेकांना पकडतो. मी स्वतःला आठवत असतो त्या एकाकी दिवसांचे, जेव्हा मी मदत मागण्याची हिंमत नव्हती. पण एकदा मी एका यशस्वी उद्योजकाला मेल केला, सर, तुमचं मार्गदर्शन हवंय. आणि त्याने वेळ दिली, टिप्स दिल्या आणि माझं जीवन बदललं. आज मी ते म्हणतो, नेटवर्किंग हे यशाचं गुप्त द्वार आहे. एक उदाहरण, ओप्रा विन्फ्री, जी गरिबीतून उठली पण मेंटॉर शोधले आणि आज जगाची राणी आहे. तिने म्हटलं होतं, तुम्ही जे आहात ते तुमच्या आजूबाजूच्या लोकांमुळे आहात.
मित्रांनो, आजपासून सुरुवात करा. लिंक्डइनवर एक मेसेज पाठवा, "हाय, तुमचं काम प्रेरणादायी आहे, एक कॉफी मीटिंग करता येईल का?" किंवा एखाद्या व्यावसायिक ग्रुपमध्ये जॉईन व्हा. आणि महत्वाचं, सहाय्य देताना कृतज्ञ राहा, ते परत येतं. मी स्वतः एका इव्हेंटला गेलो, एका व्यक्तीशी बोललो आणि त्यातून मला नवीन संधी मिळाली. कल्पना करा, तुम्ही एका यशस्वी व्यक्तीशी हात मिळवत आहात आणि ते तुमचं भागीदार बनतं. ते नेटवर्किंगची जादू आहे. हे पाऊल तुम्हाला एकटेपणातून बाहेर काढेल आणि स्वप्नांसाठी पंख देईल. शेवटचं पाचवं पाऊल, सातत्याची धार जोडा आणि प्रत्येक छोट्या यशाचा उत्सव साजरा करा. मित्रांनो, यशाची वाट ही मॅरेथॉन आहे, स्प्रिंट नाही आणि त्यात सातत्य हा श्वास आहे. कितीदा आपण उत्साहाने सुरुवात करतो आणि मध्येच थकतो, पण जेव्हा सातत्य असतं तेव्हा अपयश देखील गुरु बनतं. मी एकदा माझ्या प्रोजेक्टमध्ये अडकलो, पण मी सोडलं नाही. दर आठवड्याला प्रगतीचा आढावा घेतला आणि छोट्या यशांसाठी स्वतःला बक्षीस दिलं, जसं की एखादी आवडती चॉकलेट किंवा कुटुंबासोबतचा वेळ. एक प्रेरणादायी कथा, महात्मा गांधी, ज्याने स्वातंत्र्यासाठी वर्षानुवर्ष सातत्य राखलं आणि प्रत्येक छोट्या आंदोलनाचा उत्सव केला. त्याने म्हटलं होतं, संतोष ही प्रगतीची गुरुकिल्ली आहे. मित्रांनो, हे करा. प्रत्येक महिन्याच्या शेवटी जर्नलमध्ये लिहा, मी हे केलं, मी हे शिकलो आणि उत्सव साजरा करा. ते तुम्हाला पुढे नेतं. कल्पना करा, वर्षभरात तुम्ही किती पुढे सरकलात आणि ते सगळं साजरं करत आहात. अभिमान, आनंद आणि अजून मोठ्या स्वप्नांची सुरुवात. मित्रांनो, ह्या पाच पावलं, स्वप्न लिहा, सवयी बनवा, नकारात्मकतेला दूर ठेवा, नेटवर्किंग करा आणि सातत्य राखा, ही तुमच्या हृदयात जागृत होणारी शक्ती आहेत. मी तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो, कारण मी स्वतःने हे अनुभवलं आहे. आजपासून एक पाऊल उचला आणि एका महिन्यात तुम्ही फरक पाहाल. हा व्हिडिओ तुम्हाला स्पर्श करत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा कोणतं पाऊल तुम्ही आधी घेणार आहात. मी इथेच आहे तुमच्यासोबत. पुढच्या व्हिडिओत भेटूया अधिक प्रेरणेसाठी. धन्यवाद, जय हिंद आणि यश तुमचं असो.